झाडाणी तालुका mahabaleshwar हे गाव पुनर्वसित झाले असून सदर ठिकाणी कोणतीही मानवी लोकवस्ती नसताना येथील आमदार मकरंद पाटील यांनी शिफारस पत्राद्वारे या ठिकाणी वीज पुरवठा मंजूर करून आपल्या पदाचा गैरवापर केला असून आमदार मकरंद पाटील यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केल्याप्रकरणी चौकशी होऊन आमदार मकरंद पाटील व संबंधित व्यक्तींवर कारवाई होऊन गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सातारा जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विराज शिंदे यांनी आज गुरुवारी वीस जून रोजी दुपारी दोन वाजता जिल्हा काँग्रेस कमिटीत झालेल्या पत्रकार परिषदेत केली आहे.
राष्ट्रवादीचे वाई विधानसभेचे आमदार मकरंद पाटील यांनी शासकीय निधीचा वापर mahabaleshwar तालुक्यामध्ये जे झाडाणी प्रकरण आहे ते चंद्रकांत वळवी ह्यांच्यासाठी वैयक्तिक ह्यांनी एम एस सी बीचा निधी, डी पी डी सीचा निधी वापरलेला आहे. ह्यासाठी आम्ही त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी व त्यांची आमदारकी रद्द करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. हे आमदार मकरंद पाटील यांचं मा शिफारसपत्र यांनी या ठिकाणी त्यांच्या शिफारस सहीच्या शिफारस पत्रावर साळोशी येथील वळवी वस्तीवर विद्युतीकरण करणे अशी मागणी केली होती. महावितरणनी देखील त्याचा डी पी डी सीतनं मंजुरी हे केलेली आहे. साळोशी येथील आम्ही माहिती घेतली असता साळोशी ग्रामपंचायतीची अधिकृत मागा मा माहिती घेतली असता आम्ही त्यांनी असं सांगितलं आहे की साळोशी ग्रामपंचायती मध हद्दीमध्ये वळवी व वसावी वस्ती ही अस्तित्वात नाही. यावरनं हे आम्ही माहिती अजून हे केल्यानंतर झाडाणीमध्ये जे तिथं कुठलंही गाव अस्तित्वात नाही किंवा वस्ती अस्तित्वात नाही अशा ठिकाणी हे डी पी एक्कावन्न लाख शहाऐंशी हजार पाचशे चाळीस रुपयाचा हा डी पी डी सीतनं निधी यांनी तिथं बावीस के व्ही के व्ही एची पाच किलोमीटर सिंधी फिडरवरनं पाच किलोमीटर एच टी लाईन आणि झिरो पॉईंट छ पस्तीस किलोमीटर एल टी लाईन ही तिथं झाडाणीमध्ये त्यांचे जे अनधिकृत रिसॉर्ट चाललेलं आहे ह्या वळवी ह्यांचं ह्यांच्या रिसॉर्टसाठी त्यांचं ह्या शासकीय निधीचा गैरवापर केलेला आहे. म्हणून ह्या मकरंद पाटलाला त्यांचं पदमुक्त करण्यात यावं अशी मागणी आम्ही विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यानंतर विरोधी पक्षनेता व सर्व यांच्या संबंधित कार्यालयाचे सचिव व सर्व अधिकारी जे ह्या निगडीत आहेत यांना सगळ्यांना आम्ही निवेदन देत आहोत आणि ह्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी व ह्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन स संबंधित अधिकारी जे जे ह्याच्यात ज्या मकरंद पाटलाच्या दबावाखाली ज्यांनी ज्यांनी बेकायदेशीर काम केलेलं आहे त्यांनी सर्वांवर गुन्हा नोंद करून त्यांना त्यांच्यावर कारवाई व्हावी असे आम्ही या या ठिकाणी मागणी केलेली आहे. अजून या ठिकाणी हा मकरंद पाटील गेले, असे अनेक त्यांचे हे आहेत. आत्ता तुम्ही जर तिकडं झाडाणीला गेला तर शासकीय योजनेअंतर्गत अनेक रोडची कामं, साकवांची कामं, साकव वगैरे तिथं ह्यांच्या ह्या धनिकांच्या सोयी सोय सोयीसाठी या शासकीय निधीचा वापर गैरवापर करून तिथं त्यांच्या सोयीसाठी सगळं काय चाललेलं आहे. या जिल्ह्यामध्ये असे अनेक पाच सहा गावं आहेत की तिथं अजून वीज पोचलेली नाही आहे आणि हा जननायक स्वतःला मिरवून घेतोय. हा जननायक नाही तर लाभनायक आहे आणि ह्याच्यावर कारवाई ह्या निश्चित झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतोय आणि काँग्रेसतर्फे आम्ही ह्याचा निषेध करतोय.